आणखीन एक ब्रेकिंग न्यूज आहे की खेड तालुक्यातील कुंडेश्वरच्या दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकांचा भीषण अपघात झाला. या 10 महिलांचा आतापर्यंत जो आकडा समोर येतोय त्या 10 महिलांचा मृत्यू झालाय, तर 28 महिला गंभीर जखमी झाल्यात. या दुर्दैवी अपघाताच्या काही मिनिटापूर्वीच पिकअप गाडीत गाणी म्हणत हसत खेळत भगिनी कुंडेश्वराच्या दर्शनासाठी निघाल्या होत्या. भक्तिभावाने सुरू झालेला हा प्रवास क्षणात शोकांतिका ठरला आणि या महिलांचा तोच शेवटचा क्षण कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. विठ्ठलाचं नामस्मरण करत निघालेल्या महिलांवर काळाने घाला घातला. याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. सचिन तोडकर आपल्याबरोबर आमचे प्रतिनिधी. सचिन, आतापर्यंत 10 महिलांचा या अपघातात मृत्यू झाल्याचं आपण बघतोय, इतर 28 महिला जखमी आहेत. काय अपडेट याबद्दल?
खरं तर आज श्रावणाच्या सोमवार निमित्त या सर्व महिला कुंडेश्वराच्या दर्शनासाठी जात होत्या आणि त्यांची ही पिकअप पलटी होऊन हा भीषण असा अपघात झालाय. या अपघात पिकअपमध्ये 38 जण प्रवास करत होते आणि अपघात होण्याच्या काही क्षणापूर्वीचाच हा व्हिडिओ आपल्या हाती आलाय. खरं तर कोणत्याही ग्रामीण भागातील महिला ज्यावेळेस एकत्रितरित्या देवदर्शनाला जातात त्यावेळेस त्या गाण्यांच्या भेंड्या म्हणत असतात किंवा देवाची गाणी म्हणत असतात. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतोय की या सर्व महिला या ठिकाणी विठ्ठलाचं पांडुरंगाचं भजन करतायत. देवाची आस घेऊन या महिला कुठेतरी आज देवाच्या दर्शनासाठी निघल्या होत्या. मात्र यातील 10 महिलांना देवाचं दर्शन न होता त्यांच्या आयुष्यातला आजचा हा शेवटचा दिवस ठरला आहे. तर 28 जण हे गंभीर जखमी आहेत आणि आपण या अपघातापूर्वीचा व्हिडिओ जर पाहिला तर यात काही लहान मुलं पण आहेत. सर्व वयोगटातील महिला यामध्ये सहभागी होत्या. अपघातग्रस्तामध्ये काही लहान मुलं पण आहेत. 28 जणांवरती आता विविध खाजगी रुग्णालये आणि शासकीय रुग्णालयांवरती उपचार सुरू आहे. या 28 जणांमध्येही काहींची तब्येत ही अत्यवस्थ असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती कुठेतरी व्यक्त होतीये. विशाल,
धन्यवाद या सगळ्या तपशिलाबद्दल. आज खेडमध्ये जो भीषण अपघात झाला, पिकअपमध्ये साधारण 40 महिला कुंडेश्वरच्या दर्शनासाठी निघालेल्या होत्या आणि त्यावेळी जाताना या भक्तिभावानं देवाची गाणी म्हणत होत्या आणि तोच व्हिडिओ जो आहे तो शेवटचा व्हिडिओ आता या क्षणाला आपण बघतोय. या अपघातात आतापर्यंत 10 महिलांचा मृत्यू झालाय, तर 28 महिला गंभीर जखमी आहेत.